नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत छोल्यांच्या पिठाची भजी. आज आपण नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीचे भजे बनवणार आहोत. भजे म्हणजे सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय. अशी ही मऊ आणि खुसखुशीत भज्यांची रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग आपण आता भजे बनवायला सुरुवात करू. त्यासाठी आपल्याला लागणार आहे हिंग, ओवा, जिरे, लसूण, धणेपावडर, हळद, मिरची, आले. त्याचप्रमाणे छोल्यांचे पीठ, जे अख्खे छोले ते मी गिरणीतनं दळून घेतलेले आहेत. सुरुवातीला मी आता मिरची चांगली बारीक चिरून घेणार आहे. मिरचीमुळे भजीला एक वेगळीच चव येते. नेहमी भजी करताना मिरचीचाच वापर केला पाहिजे. कधीही भजी मिरची, कोथिंबीर आणि आले याच्याशिवाय करू नये. मी हे छोले गिरणीतून दळून घेतलेले आहे. एखाद्या वेळेला छोले भिजवून ते मिक्सरमध्ये वाटून त्याचे सुद्धा भजी छान येते. जशी आपण मुगाची भजी करतो त्याप्रमाणे ती भजी येते. आता माझी मिरची पूर्ण बारीक चिरली झालेली आहे. मी आता कांदा बारीक चिरणार आहे. कांदा मी भजीसाठी नेहमी उभा चिरते, पण आज छोल्याच्या भजीसाठी मी अगदी बारीक चिरून घेणार आहे, कारण बारीक चिरलेल्या कांद्याची भजी ही अगदी गोल येते. आपल्याकडे भजी म्हटले की भजीचे अनेक प्रकार आहेत, त्यामुळे आज मी जरा वेगळा प्रकार भज्यांचा करण्याचा ठरवलेला आहे. नेहमी तेच प्रकार खाऊन भज्यांचाही आपल्याला कंटाळा येतो. हरभऱ्याच्या डाळींच्या भज्यांपेक्षा या छोल्यांच्या पिठाच्या भज्या मऊ येतात आणि कुरकुरीतही लागतात. आपल्याकडे हरभरा जास्त पिकत असल्यामुळे आपण हरभऱ्याच्या डाळीची भजी करत असतो. त्याचप्रमाणे उत्तर भारतात छोले भरपूर पिकत असल्यामुळे उत्तर भारतात छोल्यांचीच भजी जास्त प्रमाणात केली जाते. आता माझे कांदे पूर्ण बारीक चिरून झालेले आहे. आता आपण मिक्सरच्या एका भांड्यामध्ये लसूण, त्याचप्रमाणे आले, जिरे याची पेस्ट करून घेणार आहोत. आता आपण भज्यांचे पीठ तयार करायला सुरुवात करू. एका भांड्यात पीठ घेतल्यावर आपण चिरलेले कांदे, त्याचप्रमाणे चिरलेली मिरची मी पिठात टाकून घेतलेली आहे.
आता या पिठामध्ये आपण मिक्सरमध्ये तयार केलेली आले, जिरे, लसूण याची पेस्ट मी टाकून घेतलेली आहे. नंतर या पिठामध्ये हिंग, ओवा, धणेपावडर, हळद, त्याचप्रमाणे मीठ टाकून वरून कोथिंबीर टाकणार आहोत. भज्यांचे पीठ भिजवताना थोडे थोडे पाणी टाकावे, नाहीतर ते पीठ पातळ होते. हे पीठ एका बाजूनेच फेटावे. पीठ तयार झाल्यावर त्यात खाण्याचा सोडा टाकून चांगले एकजीव करावे. नंतर एका कढईत तेल गरम करण्यास ठेवावे. तेल चांगले कडकडीत तापल्यावर तेलामध्ये भज्यांचे पीठ थोडे थोडे हातानेच सोडावे. आपल्याकडे छोल्यांची भाजी ही कमी प्रमाणात खाल्ली जाते, त्यामुळे बऱ्याच वेळा घरात छोले पडून असतात. त्यावेळी गिरणीतून ते दळून आणावे व याप्रमाणे भज्या करून पाहाव्यात. एकदा तरी नक्कीच या भज्या तुम्ही करून बघा, त्या तुम्हाला नक्कीच आवडतील. याप्रमाणे मी आता सर्व भज्या काढून घेणार आहे. हे भजे कुठल्याही चटणीबरोबर, सॉसबरोबर, त्याचप्रमाणे मिरचीसोबत खूपच छान लागतात. कशा वाटल्या माझ्या छोल्याच्या पिठाच्या भज्या कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.